अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
लिलावात टोमॅटोचा दर पडल्याने शेतकरी संतप्त, चार तास आंदोलन. सध्या टोमॅटो वीस ते तीस रुपये क्रेट भावात विकला जात आहे, त्यामुळे शेतकरी आक्रमक झालेत. शुक्रवारी सायंकाळी शेतकऱ्यांनी धुळे सोलापूर महामार्गावरील पाणपोई फाट्यावर चार तास आंदोलन करत रास्ता रोको केला. टोमॅटोला योग्य हमीभावाची मागणी करत टोमॅटो रस्त्यावर ओतून घोषणाबाजी करत शासनाचा निषेध नोंदविला. सायंकाळी आठ वाजेपर्यंत रास्ता रोको सुरू होता. यामुळे दोन्ही बाजूने सहा किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. कन्नड पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. कन्नड कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत विठ्ठलपूर डोणगाव शिवारात टोमॅटोचा लिलाव व्यापाऱ्यांकडून केला जातो. यासाठी शेतकरी टोमॅटो विक्रीसाठी ट्रॅक्टर टेम्पोमधून आणतात. एक दिवस अगोदर टोमॅटोचा दर पंधरा ते अठरा रुपये किलो होता. मात्र अचानक व्यापाऱ्यांनी दोन ते तीन रुपये किलोने लिलाव सुरू केल्याने शेतकरी संतप्त झाले. राष्ट्रीय महामार्गावरील उड्डाण पुलावर येऊन रास्ता रोको आंदोलन केले. दोन ते तीन महिन्यापूर्वी टोमॅटोला हजार ते दीड हजारापर्यंत प्रति क्रेटचा दर मिळत होता. सोला धुळे सोलापूर महामार्गावर दोन्ही बाजूने सहा किलोमीटर वाहनाच्या रांगा. शेतकऱ्यांनी केलेल्या रास्ता रोकोमुळे महामार्गावर अशा मोठ्या प्रमाणात वाहनांच्या दूरपर्यंत रांगा लागल्या. औट्रम घाटातून भाजीपाला वाहतूक करा. कन्नड चाळीसगाव औट्रम घाटातून भाजीपाला वाहतूक सुरू केल्यास सर्व भाजीपाला वाहतुकीस कमी वेळ लागल्यास टोमॅटोसह इतर भाजीपाल्याचे देखील भाव सुधारू शकतात. कारण नांदगाव मार्गे चाळीसगाव जाण्यासाठी चार तास लागतात. औटुम घाटातून तीस मिनिटात गाडी जाते. भाजीपाला वेळेत पोहोचल्याने खराब होणार नाही. कन्नड शहर पोलिसांचा होता बंदोबस्त. रास्ता रोकोची माहिती मिळताच कन्नड शहर पोलीस निरीक्षक रघुनाथ सानप हे कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचून शेतकऱ्यांना आंदोलन मागे घेण्यासाठी विनंती केली. मात्र शेतकरी आक्रमक पावित्र्यात होते. यावेळी बाजार समिती सभापती डॉक्टर मनोज राठोड, उपसभापती जयेश बोरसे, संचालक किशोर पवार यांनी सुद्धा शेतकऱ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला.
किलो ना, तीन रुपये किलो, चार रुपये किलो ना, ते काय कि- काय पडतंय?
या मार्केट कमिटीला नवले साहेब हे टमाटा दोन रुपये किलोने शेतकऱ्याला मागताय डायरेक्ट.
हा?
ही लाजरवाणी गोष्ट आहे डायरेक्ट.
अरे सरकारी लाज म्हणजे बीजेपी सरकार नालायक आहे मुळात. म्हणजे या भटुकड्यांना म्हणजे शेत शेती काय असते यांना माहित नाहीये.
आज इथं चार घंट्यापासून चार घंट्यापासून नवले साहेब आंदोलन चालू, इथं एकही पदाधिकारी इथं हजर झालेले नाही.
हा, आणि आज तुमच्या चॅनल मार्फत चॅनल मार्फत सांगतो, हा, ना आमदार ना सभापती ना कोणीच काही, आणि जबाबदारी घ्यायला तयार नाहीये.
शेतकऱ्याची विटंबना करताय डायरेक्ट. मार्केट कमिटीचा एकही माणूस इथं हजर नाही. आमदार ना सभापती जबाबदारी घ्यायला तयार कोण नाही आणि मतदान घ्यायला एकावर एक येता. हे हे बांडगुळा बांडगुळापणा करताय नवले साहेब. हे शेतकऱ्याची विटंबना करू लागले साहेब. हा टमाटा या वीस रुपये तीस रुपये किलो जाणारा टमाटा आज दोन रुपये किलो मागताय साहेब.
जोपर्यंत याच्यावरती याच्यावरती या प्रश्नावर तोडगा निघत नाही ठोस, तोपर्यंत
काल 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 पंचवीस काल पंचवीस रुपये बावीस रुपयाने टमाटा मागणारा आज हा दोन रुपये किलो टमाटा मागू लागले साहेब.
आणि परत मार्केट बंद होतं.
आज मार्केट पण आणि त्यांचे त्यांचे ते निलाव पद्धत करताय, त्यांचे ते मिळतात आणि निलाव करतात दोन रुपये किलो ना हे शेतकऱ्याला टमाटा मागतात. कालचे कालचे भाव ते बावीस रुपये वीस रुपयाच्या, आज दोन रुपये का?
हा हा
दोन रुपये का? नुसतं आश्वासन देऊ लागलं शेतकऱ्यांना फक्त.
एक रुपया, दोन रुपये.
वीस रुपये, पंचवीस रुपये घेतला त्यांना.
काही आपले अ, राजकीय पुढारी कोणी आले का आपल्याला भेटायला?
नाही, कोणीच नाही.
सगळे बांडगुळे, बांडगुळे, सगळे बांडगुळे.
राजकीय पुढाऱ्यांना नाही, कोणीच नाही.
हा,
शेतकऱ्याची सगळे विटंबना करताय राजकीय पुढारी.
शेतकऱ्यांना लुटायला बसले सगळे जण चौकून.
चार घंट्यापासून आंदोलन चालू, इथं एकही राजकीय पुढारी इथं हजर झालेला नाही.
हो, यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाशी काही लेणं घेणं नाहीये, फक्त सत्ता पाहिजे या लोकांना, फक्त बस.
आणि स्थानिक ही कन्नड स्थानिक आमदार लेवलला कन्नड तालुक्याला पानपोई फाटर मार्केट समोर हेच आंदोलन चालू आहे. दोन रुपये किलो प्रमाणे टमाटा मागू लागले.
आमदार ताई,
सभापती पण आला नाही इथं.
सभापती नाही, सभा मार्केट कमिटी एकही माणूस नाही.
हे किती वाजेपर्यंत आंदोलन चालू राहणार आपलं?
हे आंदोलन जोपर्यंत मार्केट कमिटी स्थानिक लेवलचा आमदार इथे येत नाही तोपर्यंत हे आंदोलन असं चालू राहणार आहे.
जोपर्यंत ठोस नाही भावावर.